Mahi's unique kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण इथे एक मस्त रेसिपी बघणार आहोत, ते तुमच्यासाठी आहे. अंगणवाडीमध्ये या प्रकारचा शिरा मिळतो, तर त्याची एक्सपायरी डेट बघायची. बरेचदा हा शिरा लोक फेकून देतात किंवा जनावरांना चारतात, तर हा मुलांसाठी अतिशय पौष्टिक आहे. तर थोडंसं याला व्यवस्थित केलं तर आपण खाऊ शकतो. तर चमचाभर तूप घेतलेलं आहे, गरम केलं, त्यामध्ये शिरा थोडासा भाजून घ्यायचा. या शिऱ्याचे बरेच फायदे आहेत. स्तनदा माता, किशोरवयीन मुलींसाठी किंवा लहान मुलांसाठी अतिशय उपयुक्त हा शिरा आहे. पण लहान मुलं तसा खायला बघत नाही. चांगला असा व्यवस्थित तुपामध्ये भाजून त्याचा पौष्टिक आणि टेस्टी शिरा जर आपण तयार केला तर मुले आवडीने खातील. तर काही ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे, ते सुद्धा या रव्याबरोबर परतून घ्यायचे. तर याला आपण रवा म्हणू शकतो. तर तुपामध्ये चांगलं भाजून घेतलेलं आहे. अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. गरजेनुसार यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून घेऊ. पाणी लगेच या रव्याने शोषून घेतलेलं आहे. आता आणखी थोडंसं पाणी घालून घेऊ. काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू, बदाम आणि चारोळी यामध्ये मी घातलेले आहे. आता यामध्ये आपण साखर किंवा गूळ पावडरसुद्धा घालू शकतो. आता इथे मी गूळ पावडर घालून घेत आहे. गूळ पावडर घातल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं. अतिशय मऊसूत आणि पौष्टिक हा शिरा होणार आहे. या शिऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तशी तर याची रेसिपी त्या पॉकेटवरच लिहिलेली असते, पण आणखी चविष्ट आणि टेस्टी शिरा बनवण्यासाठी या पद्धतीने शिरा आपण करून घेऊ शकतो. तर इथे शिरा गरमागरम तयार झालेला आहे. आता यावर काही ड्रायफ्रूट्स घालून याला आपण सर्व करून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही देखील या पद्धतीने शिरा मुलांना नक्की करून खाऊ घाला. भेटू तर मग पुन्हा अशीच एक मस्त रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.